आता तुमचं माझं जमलं पाहिजे म्हणून रोहिणी कीर्तिकार, रोहिणी कीर्तिकार.
हा नाही आहे ना. हा.
त्या माशाला जाऊन पडत्या, इकडं दिसलं तर इकडं जाऊन पडलं.
बर.
इकडं दिसलं तर इकडं रोहिणी कीर्तिका.
मिरगाची हकीकत, मिरगाची हकीकत. चौखट चढा.
चौखड पडल.
भरपूर होईल.
बर.
जागी जागी भरपूर होईल.
बर.
भरपूर होईल.
निरूप.
हा बाबा, हा तीन दिवसाची जड राहील.
बर.
हा तुमच्या मध्ये वेगळं वेगळं म्हणते कलियुगात माझ्याकडे धर्म तुम्ही ऐक.
आहे ना, आहे ना. हा.
तीन दिवसाचं हा गंडिता राहील.
हा.
कशाची हकीकत?
मिरगाची.
तीन दिवसाचा गंडी तर राहील.
हा
हा.
ऐक ऐक. त्याच्यामध्ये पेरी होत्या, अर्धाडामध्ये काही होत्या, पेरी तीन होत्या, तीन.
दोन तीन होत्या का?
हा, मग माझ्यासारखा एखादा दुबळा असला तारमळीत राहतो,
हा त्याची जरा
तारमळ होईल.
झोप लागती.
हा.
अर्धाडामध्ये निम्या पेरी, कोणत्या देशाला होत्या, कोणत्या खंडाला होत्या.
हा.
हाय हाय. तर कशाची हकीकत?
अर्धाराची. हा.
थोरला कवराची हकीकत, थोरल्या कवराची.
बर.
दंडवकी.
हा.
हा काळा रान पाहिजे.
हा.
कुठंतरी शमक्या मेनकीची दैन केली.
बर.
हा काय होईल?
दैन करीन.
हा कशाची हकीकत?
कौराची थोरल्या कौराची.
हा धाकटा कौर.
हा.
हा अवचिता चेंबर.
बर.
बघ, कुठंतरी धक्का दिल्याशिवाय राहणारच नाही कोण.
धटपटी करतो काय?
बाबा, चार दिवस, सात दिवस हा धड राहील कवरज.
हा. हा. हा.
हा मग जाहिंडोर होतोय तुमच्या देशाला.
हा. तर कसं होत?
हा तर काय होतोय या मी नाही.
बर.
हा पण हे असं ऐकायला
कुंकडं का व्हायना पण झाला पाहिजे.
धाकट्या कवरामध्ये.
हा.
हा राहिल्या चाललेलं. हा माझ्यासारख्याला पेर करता करता हा तारमाळ होईल.
बर.
हा तर खरीपाची पेरायची.
होईल.
हाय.
आसळकाची हकीकत, आसळकाची हकीकत.
हा
हा आहे का जागेवर?
हा, जागेवर.
मला वाटलं पशी जागा.
नाही नाही,
जागे
आसळकाची हकीकत हा कोणाच्या ध्यानात नाही,
जागेवर आहे. हा
हा
हा शेतकऱ्याच्या ध्यानात नाही, हा पण भरपूर होय.
बर भरपूर होईल असा का?
असा का?
बर
हा जे लागत नाही तुम्हाला, हा मागं आटले मग बरंच होईल मला.
हा माईक चालू नाही का रे?
तिकडे वाल थोडं माग.
सारखं माग सारखं भैया
सारखं मागे.
आसळकाची हकीकत
हा
बेसू बेस होईल असा का?
काही ठिकाणी भरपूर होईल.
हा
बाबा हे नक्कीच होईल बरं का.
हा
बर.
बर
हाय हाय मगाची हकीकत, मगाची हकीकत.
हा
तर हा नसलेल्या नद्या बंद पडलेल्या नद्या
बर
चालू होत्या.
बाबा पूर येतील, तुमच्या धरणं भरतील, आपण भरपूरच होईल,
बर बर.
मग बर
मग आता
हे नक्कीच होईल बरं का.
बर.
हाय पूर्वाची हकीकत, पूर्वाची हकीकत.
हा
लागतो का नाही कोण?
लागत ते जेवारी पेरते
लागत ना
तुम्ही आम्ही नांगर
त्याच्यात.
त्याच्यात
वडितो, तुम्ही कधी तर जाता म्हणायचं.
हा आहे ना, नाही ते जेवारी पेरते ते.
असं मला वाटलं राहिले का ते
हा नाही ती बाजीरावची पेर आहे त्याच्यात.
कोपऱ्या कापऱ्याने
आहे कुठं मुड अजून
कशावर पूर्वा
हा
बाबा पूर्वाची हकीकत.
हा
हा तर तो बी भरपूरच होईल.
बर हा
हा तर असा येईल बाबा, औषध येईल, दिसायचाच नाही बघा, आल्याशिवाय राहणारच नाही,
अचानक येईल.
अचानक
अचानकच येईल, असं नक्कीच होईल बरं.
बर बर
उतराची हकीकत, उतराची हकीकत.
हा
हा
हा बाबा दौंड होईल,
हा
हा
जुगाड करते.
बर
हा
काय करते?
जुगाड
जुगाड होईल, जुगाड.
हा
माझा अर्थ कळतो का नाही कोण?
नाही का कळून घ्यावं लागेल.
हा तर शंके मेंढकेच
हा हा
हा
औषध होऊन त्याच्या होईल, काही वाहून जाते, असं बी होईल, पण तुमचे पूर चालूच होते,
तारा
बर बर
हे नक्कीच होईल. पूर्वाची हकीकत पूर्व.
का ना तुला जेवढं माहिती असेल तेवढं सांगणारच आहे, ते होणारच आहे, त्याच्यात काय कमी करायचं?
ऐक ऐक माझं तुमचं जमलं पाहिजे, वकर आली पाहिजे.
नाही नाही नाही, आहे ना आहे ना.
हा तर फेरी वाट्यान राहिल्या चाललेल्या फेरी वाट्यान मान शाळूला येईल त्याच्यात होईल.
हा हा बर.
उतरामध्ये उतरामध्ये
उतरा.
हा तर सकल then बाबू हे सर्व करायला. हा याच हेच केलं असतं तर बरं झालं असतं. हा तर नक्कीच होईल बरं का, जुना कांदा होईल.
हा
उतरायची भरपूरच होईल.
उतरत बर.
हाय हाय हत्तीची हकीकत, हत्तीची हकीकत.
हा
हा जिथं हरिराम होईल हा त्या कोपऱ्यामध्ये अवचितच येईल बरं.
हा बर.
असं नक्कीच होईल.
तिथं तपास तिथं होईल बुवा.
हा असं सप नसल
हा
तिथं होणार नाही.
तर होणारच नाही. कशाची हकीकत
हत्तीची.
हत्तीची.
असं हाय हाय चित्ताची हकीकत, चित्ताची हकीकत.
हा हा
बाबा नको म्हणलं तरी येतो. आणि हा अशा येत्या अवचित येत्या, हिरबळ दिसायचंच नाही मेंढक्याला पुढं.
हा मग संध्याकाळी आवचित,
हा मेंढरा बदलावा का बाजूला जावा म्हण, अवचितच येते.
संध्याकाळी आवचित. त्यांनी
काहीतरी शिकत अवचित ठिकाणा थोडी
हा बर. काय का ना त्यांनी जगिलेलं आहे.
त्यांनी तर गेलेलं आहे.
असं पहिल्या मानाला लागत नव्हतं
हा
नाही नव्हतं लागत, पण आता
नव्हतं लागत, पण मग आता नसल्यावर काय करतो
जगिलं.
बाबा. सवतीची हकीकत हा निस्ता बिगन
हा आबाळ.
आभार.
त्याचू देत बिगन तुमचा रोग राया खाऊन घेईल.
बर.